नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता पाचवी बघा हिंदी या विषयाची आपण प्रथम सत्राची पेपर बघणार आहोत. प्रथम सत्राचा. तर बघा, त्यातील पहिला प्रश्न बघा, कोष्टक में से उचित पर्याय चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. तर बघा, पहिला, क्रिकेट का खेल मैदान में टिंब टिंब पर खेला जाता है, पिच पर. दोन, गर्मी से तपते लोगों को टिंब टिंब पहुंचाती बूंदे, शीतलता. तीन, सारे टिंब टिंब कर्मवीर को देखकर हंसने लगे, उम्मीदवार. चार, पेटूराम उपवास में टिंब टिंब नहीं खाते, नहीं खाते अधिक. त्यातील ब प्रश्न बघा. त्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सर्व पेपर सोडवलेले भेटतील, त्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ब बघा, निम्नलिखित प्रश्नों के एक एक वाक्य में उत्तर लिखिए. एक, रंगी बिरंगी पूंछ वाला पक्षी कौन सा है? मोर. दूसरा बघा, लगोर खेल में कितने दलों के बीच खेला जाता है? दो दलों के बीच खेला जाता है. तीन, पेटूराम ने कितने अंगूर मंगवाए? 12. चार बघा, नीम के पेड़ की छाया कैसी होती है? ठंडी ठंडी होती है. पाँच, रामदीन के बेटे कैसे थे? रामदीन के बेटे बहुत आलसी और निकम्मे थे. व्याकरण बघा. प, निम्नलिखित शब्दों के विलोम अर्थ के शब्द लिखिए. बघा, एक, आगे, पीछे. दोन, सफल, असफल. तीसरा, बाहर, अंदर. फ बघा, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखिए. एक, चिंता, फिक्र. दो, सहायता, मदद. तीन, चयन, चुनाव. ब बघा, निम्नलिखित शब्दों के वचन बदल कर लिखिए. पेड़ का पेड़, जल का जल. तीन, बात का बातें. भ बघा, निम्नलिखित शब्द अपने मातृभाषा में लिखिए. एक, अमरूद, पेरू. दोन, कलम, पेन, गुब्बारा यानी फुगा. त्यातील ब म बघा, निम्नलिखित शब्दों के लिंग बदल कर लिखिए. बघा, एक, गाय का बैल, लड़का लड़की, मूर्ती मूर्ती. त्यातील दुसरा बघा लिहायचा आहे, चार तीन लिहायचे आहेत पाचपैकी. तर त्यातील ब बघा, निम्नलिखित चित्र देखकर उनके नाम लिखिए. बघा, टमाटर, बगुला, उल्लू. क बघा, निम्नलिखित चित्र देखकर उसकी क्रियाएं लिखिए. तर बघा, पहिलं, लड़की रस्सी से कूद रही. त्यातील पहिलं बघा, लड़की रस्सी से कूद रही है. दुसरं बघा, लड़का फुटबॉल खेल रहा है. आणि चौथा बघा, आग जला रहे और बैठे है. त्यातील तिसरा प्रश्न बघा, प्रश्न 5 आहेत, त्यातील तुम्हाला 3 लिहायचं आहेत, 6 मार्काला आहेत. आणि त्यातील ब बघा, निम्नलिखित कविता की 4-5 पंक्ती लिखे. बघा, पहिली कविता आहे बूंदे आणि दुसरी आहे नीम. तर कविता लिहायची आहे तुम्हाला 4 ते 5 ओळी. आणि त्यातील 4 बघा, निम्नलिखित विषय पर 8 ते 10 पंक्तियाँ लिखी है. पहिला पेड़ हमारे मित्र, मेरे दिनचर्या आणि मेरे प्रिय शिक्षक. तर यावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. तर बघा, असा आपण हिंदीचा पेपर बघितलेला आहे इयत्ता पाचवीचा. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.